गुड मॉर्निंग गाईज, आज रविवार आहे आणि मी चाललो आहे नेवाली मार्केटला, मच्छी मार्केट. ते बोलतो जाम सस्ती आहे, कधी गेलो ना जास्त मी. आज चालले, बघू कसं काय तिथे, किती स्वस्त मच्छी आहे तिथे, त्याला सर्व लोक बोलतात. आता तिथे गेले माहीत पडेल काय ते. चला, ते गेल्यावर व्हिडिओ करतो. इथे रावसाई बोला ते डोंबिवली.
चल, हात धर, बोट धर. ते नंतर बघा, चला अजून नाही इकडे हे
डोंबिवली नाही.
पडलं असतं आता.
30 दे 30 5 त्यांना चार.
जा व्हिडिओ बनवतो. ए दादा, ते बोंबील का सुनील? काही जेवढी गर्दी आहे.
ऑनलाईन कितीला आहे? 50, 100.
काय वाटा भरल्याच्या नंतर विचारता, मग ते 30 रुपये बोलू का तुम्हाला? 100लाच वाटा लावले.
ठीक आहे, ठीक आहे.
काय बोलणार?
मावशी बिगारली. काय, ह्यो पण 100 रुपये वाटा, यो पण 100 रुपये वाटा. बोंबील आहेत पण एकदम बारीक आहेत.
मावशी, पोपट मासा कसा आहे हो?
100.
हो, इथं मच्छी.
अरे काय बाय, भाज्या घालून वैतागले हो. व्हिडिओ करतोय हो? तो दे जर लाव दोन तीन दे ते द्या. 100ला ना? दोन लाव ना मावशी, ते पाहुणे होईल ना. बरं लावले पण.
नाही बाय.
ए, कोणला जीपे मारू? गाईज, कुठली मच्छीच्या लोकल मच्छी 100-150 वाटा आहे. बाकी कोलबी, सुरमई हीच महाग आहे. लागली तर या कधी तुम्ही. आपण पण बरीच घेतले. बघू आता घरी गेल्यावर. गाईज, हे बघा, 50 राणी मासा, 50 लाल मासे, काय बोलताना आपल्याला ना माहिती, म्हणजे काहीतरी असतील, माहीत नाही. हे 50 वाटा आहे का? हे 50 बोंबील, हे 50. म्हणजे इथं ना लोकल मच्छीच, या लोकल मच्छी तिथं स्वस्त, म्हणजे जे आपलं 100 रुपये वाटा, म्हणजे जसं बोंबील झाले, राणी मासा झाले, म्हणजे कुप्पा झाले, बागरे झाले, 100 रुपये वाटा. बाकी अशी मग सुरमई, कोलबी, अशी पिवली वाव, मग ही अशा महाग महाग वस्तू आहेत एकदम मच्छी. म्हणजे जर तुम्हाला जायचं असेल तर जा, एकदम स्वस्त आहे. तर मी लेट गेलो, जर लवकर गेलो असं भारी भेटली असती. तर ही आम्ही 100ची राणी मासा आणली आहे. हे बघा, 100चा वाटा किती आहे, तुम्हाला ते खोलल्यावर दाखवतो. मी साफ करून तिथे आहे ना, ते डायघरला जाईल ते सासूने सांगितलं होतं, मनालच्या मम्मीनी.
गाईज, ती बघा, 50 राणी मासा, 50 बोंबील 50. आम्ही 100 रुपयाचे राणी मासा आणले. बघा, तिथं गेल्यावर तुम्हाला फक्त बागरा वगैरे लोकल मच्छी तुम्हाला 100 रुपये वाटा भेटेल. तर पिवली वावा असली चांगली तर थोडी म्हणजे बऱ्यापैकी सुरमई मी 300-400 रुपये बऱ्यापैकी भेटतं, म्हणजे 300-400 अशी भेटतं, कमी पण भेटतं. म्हणजे तुम्हाला जर लागली असेल तर या कधी नेवाली नाक्यावर. चला काही व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.